आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर केला. या अर्थसंकल्पादरम्यान बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी आणि कुरुंदवाड परिसरात सामाजिक हितास बाधक आणि धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी कोणे गँगच्या चौघांना सहा महिन्यासाठी जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश आज पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेत. शुभम कोणे, अर्जुन निवाते, चैतन्य उर्फ गणेश माळी, विशाल जाधव अशी हद्दपार केलेल्यांची नावे आहेत. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात कोल्हापुरातील गायकांनी विश्वविक्रम करत कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. या कार्यक्रमात एकूण सोळा वेगवेगळ्या भाषेतून संविधानाच्या प्रास्ताविकेचं गायन करण्यात आलं. याची नोंद लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महिलांनी चुकीची माहिती दिली. एवढेच नव्हे तर फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेर राज्यातील तसेच काही बांगलादेशी महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याच्या बातम्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेण्यात आल्याची माहिती समोर येताच आता प्रशासन खडबडून जागं झालं असून या संदर्भात महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. चुकीची माहिती देऊन लाभ घेणाऱ्यांची चौकशी होणार अशी माहिती अदिती तटकरे यांनी ट्विटमधून केली आहे. महायुतीचा विजय हा ईव्हीएममधून झाल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून सातत्याने होत आला. संजय राऊत यांनी राज ठाकरे यांच्या भाषणाचा धागा पकडून महायुतीच्या महाविजयावर तोंडसुख घेतले. या विजयामुळे महायुतीचे नेते अजूनही धक्क्यातून सावरले नसल्याचे ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे अजूनही या धक्क्यातून सावरले नाहीत, अशा पद्धतीने संजय राऊत यांनी चिमटा काढलाय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सध्या मराठवाड्यातील राजकारण चांगलंच तापलंय. यामुळे गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आंदोलन केलं जात आहे. त्यातच आता भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली आहे. धनंजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, त्याच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे, असे विधान भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री म्हणाले. यानंतर यावर विविध प्रतिक्रिया उमटत गेल्या.
त्यातच आता भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी मी संतोष देशमुख यांच्या हत्येला कधीही पाठिंबा दिलेला नाही असं सुद्धा म्हणालेत.